नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये एक महत्त्वाची अपडेट पाहायला मिळणार आहे. या मालिकेतील एका महत्त्वाच्या पात्रासंदर्भातील हे अपडेट असून आगामी एपिसोडमध्ये अनपेक्षित बदल पाहायला मिळू शकतो. या मालिकेतून काही दिवसांपूर्वी अभिनेता ध्रुव दातारने एक्झिट घेतली होती. आता आणखी एक अभिनेत्री ही मालिका सोडणार असल्याचे समोर आले आहे. सोशल मीडियावर याविषयी चर्चा पाहायला मिळाली. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये सध्याचे कथानक नैनाभोवती फिरत असताना ही भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच अपूर्वा सकपाळने मालिका सोडल्याचे समोर आले आहे. मराठी मालिकाविश्वाचे अपडेट देणारे एका इन्स्टाग्राम पेजवरून यासंदर्भात पोस्ट शेअर करण्यात आली असून आता नैनाची भूमिका कोण साकारणार हेही समोर आलं आहे. आता अपूर्वाच्या जागी सानिका बनारसवाले नैनाचे पात्र साकारणार असल्याचे समोर आले आहे. अद्याप स्टार प्रवाह वाहिनीने लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचे निर्माते किंवा स्वतः अपूर्वाकडून याविषयी कोणतीही माहिती समोर आलेली नाही. याशिवाय असा बदल झाल्यास नव्या नैनाला प्रेक्षक आपलेसे करतील का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. गेल्या काही महिन्यांतील हा दुसरा बदल आहे, कारण मालिकेत नैनाच्या नवऱ्याची म्हणजेच सोहमची भूमिका साकारणाऱ्या ध्रुव दातारनेही काही दिवसांपूर्वीच या शोमधून एक्झिट घेतली होती.